Parth Maratha वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आपणा सर्वांना सांगू इच्छितो की येत्या रविवारी प्रेमाचा चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि आल्याशिवाय राहू नका, कारण हा जो मेळावा आहे सर्वांसाठी आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रत्यक्ष शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी यावा. आपला योग्य जोडीदार निवडायचा आहे आणि हे निवडताना कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. अगदी मोफत अशी सुविधा आहे. या मोफत सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्व उच्च शिक्षित मुलामुलींनी तसेच घटस्फोटित विधवा विधूर यांनी आणि सर्व शेतकरी वर्गांनी ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी येऊन भेटावे. अनुरूप जोडीदार निवडायचा आहे आणि अशा पद्धतीनं भेटगाठ घेतलीच पाहिजे. हप्त्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी तुम्ही ऑफिसला आले, भेटले, चर्चा होती, चर्चेतून मार्ग निघतो आणि योग्य असा जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. खूप सेवा द्यावी वाटते, पण तुमचं सहकार्य तितकं लाभलं पाहिजे. दर रविवारी मी मोफत मेळावा याकरता ठेवतो. काही मुलं मुली पैसे भरू शकत नाही, काहींची परिस्थिती मध्यम असते आणि त्यांनाही या मेळाव्याच्या निमित्तानं मोफत सुविधेचा लाभ मिळावा. तर आज शनिवार आणि उद्या रविवार, म्हणजे उद्या सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत आपण मुलामुलींची भेटगाठीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी येऊन भेटावे आणि योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. ही मोफत सुविधा आहे आणि त्या सुविधेचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या ग्रुपला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अनुरूप जोडीदार निवडा.